नमस्कार श्रोते हो, आजच्या भागात आपण संकष्टनाशन गणपती स्तोत्र संस्कृत याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत व या स्तोत्र पठणाने होणाऱ्या अद्भुत अशा फायद्यांविषयी मी आपणासाच मार्गदर्शन करणार आहे व माहिती देणार आहे. संकष्टनाशन गणपती स्तोत्र हे संस्कृत लहान असले तरी याचे सामर्थ्य अपार असल्याचा अनेकांचा रोकडा अनुभव आहे. हे स्तोत्र बारकाईने अभ्यासले तर तुम्हाला असे आढळून येईल की स्तोत्र म्हणून यात केवळ 4च श्लोक असून उर्वरित 4 श्लोक हे या स्तोत्राच्या पठणामुळे मिळणारी फलश्रुती कथन करणारे आहेत. या स्तोत्राचा पठणविधी कोणता, हे स्तोत्र कसे सिद्ध करावे वगैरे प्रश्न मला जिज्ञासू नेहमीच विचारतात. तत्संबंधीची माहिती आता मी आपणास थोडक्यात देणार आहे. अंगीकारलेल्या प्रत्येक कार्यात आपल्याला घवघवीत असे यश मिळावे, संकटे आपल्या आसपासही फिरकू नयेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर संकष्टनाशन गणपती स्तोत्राचा तुम्ही रोज एक पाठ तरी सश्रद्ध मनाने करणे अत्यावश्यक आहे. आणि या स्तोत्राचा पाठ आपण दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा केव्हाही करू शकतात, पण खंड पडू देऊ नये. रोज 21 वेळा याप्रमाणे सलग 21 दिवस या स्तोत्राचा पाठ केल्यास हे स्तोत्र त्वरित सिद्ध होते. एकदा का संकष्टनाशन गणपती स्तोत्र हे सिद्ध झाले की याची फलश्रुती ही हळूहळू दृष्टिगोचर होऊ लागते, अनुभवास येऊ लागते असं अनेकदा जाणवतं. प्रस्तुत स्तोत्रात समाविष्ट नसलेली परंतु पुराणात ज्यांचा समावेश करण्यात आला आहे अशा काही फलश्रुतीही या स्तोत्राने प्राप्त होतात. ज्याला आपले शरीर तेजोमय किंवा कांतिमान करावयाचे असेल, सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणी दूर करावयाच्या असतील, अशा व्यक्तींनी या स्तोत्राचा वेळेच्या उपलब्धतेनुसार 9 वेळा, 11 वेळा, 16 वेळा किंवा 21 वेळा याप्रमाणे या स्तोत्राचे पाठ करावे. दीर्घायुष्य प्राप्त होते व शरीर देखील तेजपुंज बनते. दुर्वांच्या परिसरात या स्तोत्राचा पाठ केल्यास या स्तोत्राचे अद्भुत असे फलश्रुती जाणवते, परिणाम जाणवतात असा अनेकदा अनुभवास येतं.
आपल्या शरीरातील मूलाधार चक्राची देवता श्री गणेश म्हणजे गणपती आहे. संकष्टनाशन गणपती स्तोत्रात श्री गणेशाच्या 12 नावांचा उल्लेख केलेला आहे. या प्रत्येक नावाला विशिष्ट अर्थ असून त्या त्या नावाच्या उच्चाराची फलश्रुतीही त्यात सांगितली आहे. इतकेच नव्हे तर अशी स्थळे देखील या पृथ्वी तलावर आहेत की त्या त्या स्थळी जाऊन गणेशोपासना केल्यास ते ते फळ हटकून प्राप्त होते, असा अधिकारी व्यक्तींचा अनुभव आहे. समर्थ रामदासांनी या स्थळांचा शोध घेऊन त्यांची निश्चिती देखील केलेली आहे. ज्यावेळी संकष्टनाशन गणपती स्तोत्राची एक किंवा अधिक संख्येने आवर्तने करावयाचे असतात तेव्हा शेवटचे 4 श्लोक प्रत्येक वेळी म्हणावयाचे नसतात. पहिल्या 4 श्लोकांच्या 21 आवृत्त्या हाच या स्तोत्राचा नित्य पाठ मानला जातो. असा पाठ सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी किंवा दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा केल्यास संकटे साधकाच्या वाऱ्यालाही उभी राहू शकत नाहीत. विशेष संकट प्रसंगी केलेल्या या स्तोत्राच्या 121 आवृत्त्यांमुळे यमपाशही गळून पडतात, सर्व संकटे नाहीशी होतात, असे रोकडे अनुभव आहेत. आता मी तुम्हाला थोडक्यात पाठ कसे करावे या स्तोत्राचे हे सांगतो. म्हणजे समजा या स्तोत्राचे आपल्याला 21 आवृत्त्या करायच्या असतील तर पहिल्या आवृत्तीमध्ये संकष्टनाशन गणपती स्तोत्र हे संपूर्ण म्हणावे, फलश्रुतीही म्हणावी आणि त्याच्यानंतर 2 ते 19 पाठांपर्यंत फक्त पहिले 4 श्लोक म्हणावेत. आणि जेव्हा तुम्ही 21वा पाठ करणार असेल शेवटचा, तेव्हा हे स्तोत्र संपूर्ण म्हणावे. अशा प्रकारे पहिल्यांदा आणि शेवटच्या वेळेस हे स्तोत्र 21 आवृत्त्या करताना पूर्णपणे म्हणावे. तसंच 121 आवृत्त्या आपल्याला करायच्या असतील त्यावेळेस करावं. विशेषतः विद्यार्थ्यांनी संकष्टनाशन गणपती स्तोत्राचा रोज एक पाठ केल्यास अथवा 5 अथवा 11 पाठ केल्यास असे विद्यार्थी विद्यासंपन्न होतात. त्यांची ग्रास्पिंग पॉवर खूप वाढते, म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये वगैरे यांना उत्तम असे यश मिळू शकते. विशेषतः जे विद्यार्थी 10वीला आहेत, 12वीला आहेत, इंजिनिअरिंग क्षेत्रात आहेत, अशा व्यक्तींनी संकष्टनाशन गणपती स्तोत्राचा रोज न चुकता कमीत कमी 11 अथवा 21 वेळा पाठ करणं, आवृत्त्या करणं आवश्यक आहे. तुम्हाला असं घवघवीत यश मिळेल, अपेक्षेपेक्षा जास्त मार्क्स मिळतील. आपण याचा जरूर अनुभव घ्यावा.
एक वर्षपर्यंत या स्तोत्राचे सतत पाठ केल्यास अष्टसिद्धी साधका पुढे हात जोडून उभ्या राहतात. अशा व्यक्तींची इंट्युशन पॉवर देखील वाढते. भविष्यात काय होणार आहे याची देखील जाणीव एक वर्षपर्यंत या स्तोत्राचे पाठ कंटिन्यूस 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 11 वेळा अथवा 21 वेळा केल्यास हा अनुभव नक्कीच जाणवतो. इतकेच नव्हे तर अशा व्यक्तींचे सर्व मनोरथ पूर्ण करावयास गणेश भगवान नेहमी सिद्ध असतात. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा ते पूर्ण करतात. त्याचप्रमाणे संकष्टनाशन गणपती स्तोत्र स्वहस्ताक्षरात लिहून 8 शुचिर्भूत ब्राह्मणांना अर्पण केल्यास साधक अल्पावधीतच ज्ञानसंपन्न होतो. समजा एखाद्याला खूप कर्ज झालेलं आहे, आर्थिक समस्या खूप झालेल्या आहेत, तर अशा व्यक्तींनी काय करावं? संकष्टनाशन गणपती स्तोत्र हे सेपरेट असे 21 कागद घ्यावेत. प्रत्येक कागदावर सेपरेट सेपरेट असं संकष्टनाशन गणपती स्तोत्र लिहावं आणि प्रत्येक कागद 21 गणपतींच्या मंदिरांमध्ये अर्पण करावा, तिथे ठेवावा आणि गणेशाला आपली इच्छा सांगावी की माझी आर्थिक अडचण कमी होऊ द्या, माझं कर्ज कमी होऊ द्या, माझी आर्थिक स्थिती चांगली होऊ द्या. तुम्हाला एकदम पॉझिटिव्ह असे अनुभव येतील आणि तुमची आवकही वाढेल. ज्या व्यक्तींना नोकरी मिळवण्याकरता अडचणी येतात अशा व्यक्तींनी दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी गणपतीला 21 मोदक अर्पण करावेत आणि गणपतीच्या मंदिरातच या स्तोत्राच्या 21 आवृत्त्या कराव्यात. तुम्हाला नोकरी लगेच लागेल आणि व्यवसायाच्या अडचणी देखील सुटतील. वास्तविक अनुभव ही गोष्ट स्वतः प्रत्यय घेण्याची आहे. या दृष्टीने स्वानुभव हाच खरा. इतरांच्या अनुभवावर विश्वास ठेवणे म्हणजे अंधश्रद्धा अशी काही महाभागांची समजूत असते. अशा मंडळींनी या नारद विरचित संकष्टनाशन गणेश स्तोत्राचा स्वतः अवश्य अनुभव घेऊन पाहावा, परंतु त्यासाठी आवश्यक ती पथ्ये व नियम काटेकोरपणे पाळणे अगत्याचे आणि जरुरी आहे. असे आहेत नारद विरचित संकष्टनाशन गणपती स्तोत्राचे फायदे आणि माहिती. आजचे मी केलेले मार्गदर्शन आपणास कसे वाटले? आपल्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट्सद्वारे जरूर कळवा आणि या स्तोत्राच्या पठणाचा आपण जरूर लाभ घ्यावा. आणि संकष्टनाशन गणपती स्तोत्र हे माझ्या यूट्यूब चॅनलवर देखील उपलब्ध आहे, त्याद्वारे देखील आपण या स्तोत्राच्या श्रवणाचा लाभ घेऊ शकतात. श्री गणेशाय नमः. श्री गजाननार्पणमस्तु. शुभं भवतु.